नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रोजगार हमी योजनेबाबत अंमलबजावणी होत नसल्याने विवेक पंडित यांची नाराजी. वाडा तालुक्यातून भिवंडी येथे वेगवेगळ्या ठिकाणी वीटभट्टीवर काम करण्यासाठी गेलेल्या मजुरांना वेठबिगारी जोखडातून अडवले होते. श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या मजुरांची वेठबिगारीतून मुक्तता केल्यानंतर त्यांची परिस्थिती काय आहे याचा आढावा घेण्यासाठी राज्याच्या आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी गुरुवारी त्यांच्या घरी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतला. यावेळी मुक्त वेठबिगारीच्या आनंदात पारा उरला नव्हता. वाडा तालुक्यातील शिलोत्तर, बिलघर, कोणे, जांभूळपाडा, जाळे या गावांमध्ये वेठबिगारीतून मुक्त केलेल्या मजुरांच्या घरी अधिकाऱ्यांसह जाऊन पाहणी केली. शिलोत्तर गावातील मनीषा झिपर सवर आणि तिचे कुटुंब तब्बल 4 वर्षानंतर गावी परतले होते. परंतु गावी परतल्यानंतर त्यांचे घर पूर्णतः उद्ध्वस्त झाले होते. त्यामुळे तिला आपल्या मुलाबाळांसह येथील समाजगृहात राहावं लागत होतं. त्याचप्रमाणे जाळे, जांभूळपाडा, कोणे, बिलघर येथील मजुरांना देखील राहण्यासाठी जागा उपलब्ध नसती असलेली घरे राहण्यासाठी योग्य नव्हती. तसेच वीज, पाणी अशा मूलभूत सुविधा देखील मिळत नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सर्व मुक्त वेठबिगार मजुरांना पंतप्रधान जनमन योजनेतून राहण्यासाठी पक्की घरं बांधून देण्याचे तसेच सर्व मूलभूत कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे निर्देश तसेच गट विकास अधिकारी, तहसीलदार आणि रोजगार सेवक यांची एकत्रित बैठक घेऊन रोजगार हमीच्या कामांची संख्या वाढवून जास्तीत जास्त लोकांना कसा रोजगार देता येईल याबाबत बैठक घेण्याच्या सूचना देखील विवेक पंडित यांनी दिल्या. रोजगारासाठी सातत्याने होत असलेल्या स्थलांतरामुळे अनेक मुलं शाळाबाह्य निदर्शनात आली. त्या मुलांना तात्काळ आश्रमशाळेत दाखल करण्याचे आदेश विवेक पंडित यांनी आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी, वाडा तहसीलदार, आदिवासी विकास प्रकल्पाचे जव्हारचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी टीके, समाज कल्याण विभागाचे मयूर मोरे, कामगार सहाय्यक आयुक्त PR Mahale यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे प्रतिनिधी तसेच श्रमजीवी संघटने उपाध्यक्ष लक्ष्मी सवर, सरचिटणीस विजय जाधव यांच्यासह तालुक्यातील वेगवेगळे कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी वाडा ब्युरो किरण दुपार यांची रिपोर्ट.
मी उपटी घालायला असे म्हणजे उपट टाकली मी मेन दोन उपटी टाकले त्यांचे, पण त्या त्यांनी ते जेवण एवढं 50 एक माणूस होते.
50 लोक?
50 लोक होतं, पण कोणाला त्या त्या अशा या तुम्ही घेऊन आलास ना अशा गाड्या होत्या.
कसल्या कुठल्या गाड्या होत्या? किती गाड्या होत्या?
त्या होत्या जवळजवळ 5-6 गाड्या होत्या. पण यांची माझी पण दियाबांग झाली, मी लढत ना तरी पण याही काय कोणी ते दरवाजे कोणी उचकला नाही ना, ते त्यांचे आईसला कुठं कोंडून ठेवला होता काय दोन मोठे गाडीत त्या मला माहिती नाही. पण मी ही पोरांना काही पोरा सोडा, माझ्या भावाचे आहेत, पण त्याही काय पोरांना सोडला.